राज्यातील प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्याच्या दौऱ्यात शेतकऱ्यांसाठी पावसाबाबत एक महत्त्वाचा आणि काहीसा धक्कादायक म्हणजे चिंता वाढवणारा आणि प्रतीक्षा लावणारा अंदाज वर्तवलाय. काही भागांना तात्पुरता दिलासा मिळणार असला तरी जोरदार आणि सार्वत्रिक पावसासाठी आणखी काही काळ वाट पाहावी लागणार असल्याचं स्पष्ट संकेत त्यांनी दिले. चला तर सविस्तर जाणून घेऊया पंजाबराव डख यांनी दिलेला हा नवा पावसाचा अंदाज. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार आज 18 जून 2025 असून राज्यात सध्या जे वारे वाहत आहेत ते 24 तारखेपर्यंत कायम राहतील आणि त्यानंतर 25 तारखेला हे वारे बंद होतील असं त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यात आज म्हणजेच 18 जून तसेच 19 आणि 20 जून दरम्यान जळगाव, नाशिक, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, परभणी, जालना आणि बीड या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी बरसण्याची शक्यता आहे. हा पाऊस खूप मोठा नसेल, पण भाग बदलत या सरी पडतील. ज्या शेतकऱ्यांची सोयाबीनची पेरणी केली आहे त्यांच्यासाठी या सरी काहीशा दिलासादायक ठरतील आणि पिकांना जीवदान मिळेल. विशेषतः विदर्भ, पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात 2 ते 3 दिवस अशाच सरींचा पाऊस राहील, पण हा पाऊस सर्वदूर नसेल, केवळ काही ठराविक भागांपुरताच मर्यादित असेल. 20 ते 24 जून दरम्यान राज्यात बहुतांश ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे आणि या काळात वारे अधिक वेगानं वाहतील. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन हलका पाऊस होऊ शकतो, पण त्याची शक्यता खूप कमी आहे. हा काळ शेतकऱ्यांसाठी चिंतेचा विषय ठरू शकतो, कारण पेरणीला सुरुवात होऊनही पावसाअभावी पिके संकटात येऊ शकतात. त्यामुळे या काळात शेतकऱ्यांना अधिक दक्ष राहावं लागणार आहे. मात्र 25 जून नंतर राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात होईल असा दिलासादायक अंदाज डख यांनी वर्तवलाय. 25, 26 आणि 27 जून रोजी पावसाचा जोर हळूहळू वाढत जाईल. हा शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरू शकतो आणि रखडलेल्या पेरण्यांना वेग येण्याची शक्यता आहे. त्यानंतर 30 जून ते 2 जुलै दरम्यान राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात चांगला आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या काळात ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या पावसाअभावी खोळंबल्यात त्या पूर्ण होतील. यानंतरही काही शेतकरी पेरणीपासून वंचित राहिल्यास त्यांच्यासाठी 10 जुलै ते 15 जुलै दरम्यान पुन्हा एकदा चांगल्या पावसाची शक्यता आहे. तेव्हा उर्वरित पेरण्या पूर्ण करता येतील. सांगली जिल्ह्यामध्ये सध्या मोठा पाऊस नसला तरी 28 आणि 29 जून रोजी थोडा पाऊस अपेक्षित आहे. पेरणीबाबत सल्ला देताना पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा संदेश दिलाय. ते म्हणाले की ज्यांच्या शेतात पुरेशी ओल असेल त्यांनीच स्वतःच्या अनुभवानं आणि परिस्थिती पाहून पेरणीचा निर्णय घ्यावा. पेरणीची उगाच घाई करू नये. जर जमीन पूर्णपणे कोरडी असेल तर पेरणी करणं टाळावं, अन्यथा मोठं नुकसान होऊ शकतं. आटपाडी आणि जत तालुक्याच्या परिसरात 25 जून ते 2 जुलै दरम्यान पाऊस होईल, पण तो खूप जास्त नसेल, हेही त्यांनी नमूद केले. वातावरणात अचानक काही मोठे बदल झाल्यास तात्काळ माहिती दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. ही होती पंजाबराव डख यांनी दिलेली पावसाविषयी महत्त्वाची माहिती. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि हवामानाचे अपडेट्स नियमितपणे तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.